नमस्कार सगळ्यांना, आज आपण बघणार आहोत bhendi masala. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण सर्व भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, स्वच्छ पुसून कोरडी करून घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे कापून घेणार आहोत आपण. भेंडी एका प्रकारची न करता वेगवेगळ्या प्रकारे जर केली तर मुलं आवडीने खातात आणि भेंडी न खाणारासुद्धा खातो. आपल्या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारच्या bhendi masala रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा, ट्राय करा आणि असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेंडी मसाल्याच्या सर्व रेसिपीज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, त्या नक्की तुम्ही बघा. आता आपण इथे थोडे शेंगदाणे भाजून घेणार आहोत मसाल्यासाठी. ते भाजून आपण ते मिक्सरला दळून घेणार आहोत. हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. थोडा वेळ आपण आता ते साईडला ठेवूया. पण आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. अशा प्रकारे भेंडी तुम्ही बनवाल तर एकदम झटपट होणार. डब्यासाठी कितीही घाई झालेली असेल तरी भेंडी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आपण ही bhendifry करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आपण आता भेंडी टाकणार आहोत आणि ही भेंडी छान अशी फ्राय करून घेणार आहोत. भेंडीचा कलर चेंज झाला की समजायचं bhendifry झालेली आहे. ही भेंडी आपली आता फ्राय झालेली आहे. ही आता आपण काढून घेऊया. सर्व तेल निथरून आपण भेंडी काढून घेणार आहोत. आता परत आपण सर्व भेंडी अशी थोडी थोडी टाकून पूर्ण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता डिफरन्स, ही न तळलेली भेंडी आहे आणि ही तळलेली भेंडी आहे. अशा प्रकारे आपल्याला भेंडी तळून घ्यायची आहे.
अशा प्रकारे मी सर्व भेंडी तळून घेतलेली आहे. आता आपण हे कढईतलं तेल कमी करणार आहोत, काढून घेणार आहोत. यातच आपल्याला भाजी फ्राय करायची आहे. पुन्हा एकदा एकदम थोडंसंच तेल मी कढईत ठेवलेलं आहे, कांदा परतता येईल एवढंच. हे तेलात आता आपण जिरे मोहरी टाकून घेणार आहोत. जिरे मोहरी छान तडतडली की आपण त्यात हिंग टाकणार आहोत. आता आपण त्यात थोडा मोठ्या मोठ्या साईजचा चिरलेला कांदा टाकणार आहोत. तो कांदा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर. हे सर्व आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यात आपल्याला आता तळलेली भेंडी टाकायची आहे.
हे छान आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे, छान हलवून घ्यायचं आहे. त्यात आता आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. 2 मिनिट आपल्याला झाकण ठेवून थोडं वाफ येऊ द्यायची आहे. 2 मिनिटांनंतर आपला bhendi masala तयार आहे. कोथिंबीर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.